नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशाच्या काँग्रेस पक्षाच्या विषयावर बोलणार आहोत. काल आठ तीन दोन हजार पंचवीसला गुजरातमध्ये एका कार्यकर्त्याची बैठक राहुल गांधी यांनी घेतली. राहुल गांधी हे पक्षाचे नेते आहेत, जबरदस्त नेते आहेत की ज्या नेत्याच्या ताकदीवर हा काँग्रेस पक्ष आज टिकून आहे आणि म्हणूनच जबरदस्त असा नेता या काँग्रेसच्या अध्यक्षपदावर बसवण्याचं काम राहुल गांधी यांनी केलं. मल्लिकार्जुन खरगे या पक्षाचे ज्येष्ठ नेते अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष. पक्षवाढीसाठी पूर्ण देशभर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजेत ही भूमिका राहुल गांधी यांनी गुजरातमध्ये काल आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी घेतली आणि त्यांनी काँग्रेसची खरी नाडी ओळखली. काँग्रेसमध्ये गद्दारी करणाऱ्या आणि बेमानगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य वेळी योग्य शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका राहुल गांधी यांनी घेतली. ते म्हणाले, आपल्याच पक्षामध्ये काही गद्दार लोकांची फौज निर्माण झालेली आहे आणि ही गद्दार नेत्याची फौज आपल्या पक्षातल्या काही गोष्टी भाजपाच्या कानात घुसवण्याचं काम हे गद्दार नेते करतात. म्हणजे काँग्रेसचं खातात, काँग्रेसमध्ये राहतात, काँग्रेसमध्ये मोठे होतात, अवाढव्य संपत्ती कमवतात आणि मग अधिक स्वार्थ साधण्यासाठी ज्या पक्षाने आईवानी प्रेम दिलं, ज्या पक्षानं सर्व काही दिलं, अशा पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात जाणारे जी कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना योग्य वेळी मी बदलणार. आमच्याकडे कार्यकर्त्याची कमी नाही.
पण अशा नेत्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्याला कोंडी होत आहे, काम करण्यासाठी कोंडी होते. आणि याच प्रकारे पक्षवाढीसाठी कोंडी होते हे आता मला समजलं आहे. हे पूर्वीही मला समजलेलं होतं, पण काही काळ या लोकांवर विश्वास ठेवावा, हे पक्षाचं कशा पद्धतीनं काम करते ते पाहावं आणि म्हणून काही दिवसामध्ये बदल होईल, पक्ष वाढीसाठी काम करतील, कारण पक्षाने यांना भरपूर दिले आहे. हे खासदार आहेत, हे आमदार आहेत, नेते आहेत, मंत्री होते, हे सगळं करून सुद्धा काही कालावधी यांना चान्स द्यावा, संधी द्यावी, यांच्यात काय बदल होतो का ते पाहण्यासाठी. पण बदल झाला नाही. आमच्या महाराष्ट्रातले तर अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये ज्येष्ठ नेते होते, अवाढव्य खरबो रुपयाची प्रॉपर्टी कमवली पक्षात राहून आणि पक्षाला बेमान होऊन पक्षाशी गद्दारी करून अचानक भाजपमध्ये गेले. बसवराज पाटील सुद्धा अशाच पद्धतीने पक्षामध्ये मंत्री होते, आमदार होते, भरपूर काही पक्षानं दिलं असताना सुद्धा बसवराज पाटलांनी सुद्धा काँग्रेसशी बेमानी केली, गद्दारी केली. असे गद्दारी करणारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये, गुजरातमध्ये हे राहुल गांधी यांना आता जाणवलंय. खरं म्हणलं तर त्यांनी गुजरातमध्ये कार्यकर्त्याची बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसमध्ये दोन प्रकारचे नेते आहेत. ज्या नेत्यांची नाळ जनते सोबत जोडली असे काही नेते आहेत आणि दुसरे नेते असे आहेत की त्यांचा आणि जनतेचा काहीही संबंध नाही, फक्त आणि फक्त स्वार्थ, संधी साधणे आणि पक्षाशी गद्दारी करणे आणि आपल्या अंतर्गत गोष्टी भाजपाच्या नेत्याच्या कानामध्ये घुसवणे आणि पक्षातच राहून पक्ष पोखरण्याचं काम करण्याचं काम ही नेते करतायत. अशा नेत्यांना योग्य वेळी मी बदलणार.
आणि प्रामाणिक कार्यकर्ते जे पक्षासाठी तन मन धनाने काम करतात त्या कार्यकर्त्यांना न्याय देणार आणि पक्षाला पुन्हा एक भरारी निर्माण करून देणार. पक्ष वाढला पाहिजे, काँग्रेस पक्ष पुन्हा केंद्राच्या सत्तेमध्ये आला पाहिजेत आणि यासाठी लढणारे कार्यकर्ते, मजबूत करणारे कार्यकर्ते, पक्ष संघटन ज्याच्याकडे आहे, ज्याच्याकडे पक्ष संघटन मजबूत करण्याचं कौशल्य आहे, अशा कार्यकर्त्यांना मी लवकरात लवकर न्याय देणार. अशाच पद्धतीची भूमिका राहुल गांधींनी गुजरातमध्ये मांडली आहे. काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसची बेमानी आणि गद्दारी करणारे कार्यकर्ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहेत. खरं म्हणलं तर राहुलजींनी या देशामधल्या निष्क्रिय अशा सर्वच राज्यातल्या प्रदेश अध्यक्षाला सबब द्यावी आणि जर काम करण्यासाठी ते प्रदेश अध्यक्ष काम चुकारपणा करीत असतील तर तात्काळ प्रदेश अध्यक्ष बदलावे आणि प्रदेश अध्यक्षांना सुद्धा आदेशित करावे की जिल्हाध्यक्ष जे निष्क्रिय आहेत आपल्या राज्यातले, ज्याच्याकडे दहा दहा वीस वीस पंधरा पंधरा वर्ष पद असून सुद्धा पक्षवाढीचं काम न करणाऱ्या जिल्हा अध्यक्षाला तात्काळ बदलावे आणि पक्ष मजबूत करणारा नवीन जिल्हाध्यक्ष द्यावा आणि काँग्रेस पक्ष सत्तेत आणावा, अशा पद्धतीचे आदरणीय राहुलजी गांधी यांनी आपल्या प्रदेश अध्यक्षांना आदेशित करावे आणि प्रदेश अध्यक्षांनी आपल्या जिल्हा अध्यक्षाला सबबीच्या नोटीस द्याव्या, त्यांचे अहवाल मागवून घ्यावे. जे काम करणारे, जे पक्ष वाढीसाठी झटणारे कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन पक्ष मजबूत करण्याचं काम या जिल्हाध्यक्षांनी, प्रदेश अध्यक्षांनी, प्रभारी अध्यक्षांनी या सर्वांनी करणं गरजेचं आहे. एकट्या राहुल गांधीने पक्ष वाढवण्यासाठी गुत्त घेतलं नाही.
राहुल गांधी हे आपले नेते आहेत. त्या नेत्यांचे हात मजबूत करण्यासाठी सर्व राज्यातल्या, जिल्ह्यातल्या सर्वच नेत्याने तन मन धनाने काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी काम करणं खूप गरजेचं आहे. फक्त इलेक्शन आलं, निवडणुका आल्या की त्याच वेळेस गावोगाव फिरणे आणि पक्ष मजबूत करण्याचं निमित्त करणे हे आता चालणार नाही. कारण मतदार बांधव कोण कशासाठी आमच्याकडे आले हे खूप लवकर ओळखतात. आता मतदार बांधव फार हुशार झालेले आहेत, तुम्हाला ओळखतात. मतदार बांधवाच्या सुखा दुःखामध्ये, आडी अडचणीमध्ये, त्याचे प्रश्न सोडवण्यामध्ये जो नेता अग्रेसर आहे त्याच नेत्याच्या पाठीशी आता मतदार बांधव उभारणार आहेत, हे कोणालाही नाकारता येत नाही. कोण आमच्या मदतीला पडतंय, कोण आमचा प्रश्न सोडवतंय, कोण आम्हाला संकटातून काढत आहे, तोच आमचा नेता आहे. बाकीचा नेता आमचा होऊ शकत नाही ही म्हणण्याची धमक आता मतदार बांधवामध्ये आहे. म्हणून काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्यांनी राहुल गांधीजींचा आदर्श घ्यावा आणि राज्या राज्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस मजबूत करावी आणि ज्यांना काँग्रेसचं तन मन धनाने काम करता येत नाही त्यांनी आपल्याकडले पद स्वतःहून पदाचा राजीनामा द्यावा आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याकडे हे पद द्यावे आणि नवीन जोमाने, नवीन ताकदीने काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिक काम करावं. त्याच वेळेस काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये येणार आहे. कारण काँग्रेसमध्ये प्रामाणिक कार्यकर्ते काम करून करून मरायले आणि संधी साधू स्वार्थी नेते निवडणुका डोळ्यावर आल्या की दलाली करून चरायले, म्हणजे खरे मरायले आणि दलाल चरायले. अशा पद्धतीचं काँग्रेसमधल्या काही दलाल नेत्याकडून अशा पद्धतीने कार्य घडत असल्यानं आता प्रत्येक कार्यकर्त्यांना कळालेलं आहे. म्हणून जिल्ह्याचा राज्याचा नेता आमच्या अर्ध्या रात्री मदतीला पडणार आहे एवढा विश्वास कार्यकर्त्याला निर्माण होणं गरजेचं आहे की आमच्या काँग्रेसचा कार्यकर्ता अर्ध्या रात्री आमचा प्रश्न सोडवू शकतो, आम्हाला संकटात काढू शकतो, आमच्या मदतीला धावून येऊ शकतो. हा विश्वास आता मतदारांना, हा विश्वास आता आपल्या कार्यकर्त्याला निर्माण होणं गरजेचं आहे. एवढ्या ताकदीनं काँग्रेसच्या नेत्याने काम करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत काँग्रेसचा नेता, मग तो जिल्हाध्यक्ष असू द्या, या ठिकाणचा आमदार असू द्या, खासदार असू द्या, त्या नेत्यावर जनतेचा विश्वास बसणं गरजेचं आहे. जनतेनं म्हटलं पाहिजे की आमचा खासदार काँग्रेसचा आहे, आमचा आमदार काँग्रेसचा आहे, आमचा जिल्हाध्यक्ष काँग्रेसचा आहे आणि आम्हाला संकटकाळी सोडवणारा नेता शंभर टक्के धावून येणारा हा आमचा काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे, असं जनतेनं एकमेकात बोलणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये येणार नाही. ही खुणगाठ कार्यकर्त्यांनी मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत कार्यकर्ता आपल्या मनामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये मी आणणारच अशी मनामध्ये जोपर्यंत खुणगाठ बांधत नाही तोपर्यंत काँग्रेस सत्तेत येणार नाही. आणि म्हणून काँग्रेस सत्तेत आणण्यासाठी आपला स्वार्थ बाजूला ठेवा, आपला एकच स्वार्थ असला पाहिजे की भारताचा पंतप्रधान काँग्रेसचाच झाला पाहिजे. हा स्वार्थ जोपर्यंत कार्यकर्त्याच्या मनात येणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात आणि देशामध्ये काँग्रेसची सत्ता येणार नाही. आणि ज्या दिवशी हा स्वार्थ तुमच्या मनात येईल की राज्यात आणि केंद्रात काँग्रेसचाच नेता आम्ही निवडून आणू, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काँग्रेसचा, देशाचा पंतप्रधान काँग्रेसचा, हे जोपर्यंत आम्ही घडवून आणणार नाही तोपर्यंत आम्ही शांत पद्धतीनं झोप घेणार नाही.
ही खुणगाठ मनात बांधा. त्यावेळेस येणाऱ्या नगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषदा, येणाऱ्या पंचायत समिती या सर्व निवडणुकामध्ये काँग्रेसला भरभरून यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्व काँग्रेसमधील प्रामाणिक कार्यकर्त्याला विनंती आहे, जोपर्यंत प्रामाणिक कार्यकर्ता काँग्रेसचा, मला काय करायचंय, आपण नाही यांच्या विरोधात बोलणार असं जोपर्यंत तुम्ही म्हणणार आहात तोपर्यंत लबाड माणसं पुढे येणार आहेत आणि प्रामाणिक माणसं मागे राहणार आहेत. म्हणून माझी विनंती आहे वैयक्तिक, एक काँग्रेसचा कार्यकर्ता आणि खडतर प्रवास संपादक, न्यू भारतीय टायगर सेना संस्थापक अध्यक्ष, माझी विनंती आहे, जोपर्यंत इमानदार माणसं गप्प बसतील तोपर्यंत लबाड माणसं पुढे जातील आणि पक्षाचं नुकसान होईल, त्यांचा स्वार्थ होईल, पक्षाचं नुकसान होईल आणि प्रामाणिक कार्यकर्ता असाच तडफडत राहील, हे निश्चित आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पडत्या काळामध्ये पक्ष वाढवणाऱ्या कार्यकर्त्याकडे जर एखादा जिल्हाध्यक्ष दुर्लक्ष करत असेल आणि निवडणुका आल्या की स्वतःचा स्वार्थ साधत असेल आणि कार्यकर्त्याला, प्रामाणिक कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडवत असेल, वाऱ्यावर सोडत असेल, अशा जिल्हाध्यक्षाला पक्षाचं काम करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण तो स्वार्थी आहे, तो कार्यकर्ता मजबूत करणारा नेता नाही, पक्ष मजबूत करणारा नेता नाही. म्हणून जो कोण नेता होईल, जिल्ह्याचा नेता असेल, राज्याचा नेता असेल, त्यांनी काँग्रेस पक्षाच्या पडत्या काळामध्ये साथ देणाऱ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन पक्ष मजबूत करण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करण्याची गरज आहे. आणि ही गरज पूर्ण होईल का नाही हे ठरवणारा येणारा काळ. म्हणून शेवटी एकच मांडेन की राहुल गांधी स्वतः म्हणाले पक्षामध्ये गद्दाराची फळी निर्माण झालेली आहे. तर राहुल गांधीजींना धाराशिवाहून विनंती आहे, या गद्दार फळीला तात्काळ निलंबित करा, पक्षातून हकलून लावा, हकालपट्टी करा आणि नवीन प्रामाणिक कार्यकर्त्याला त्या पदावर घ्या. आपल्याकडे कार्यकर्त्याला कमी नाही असं आपणच म्हणालात आणि खरं आहे. हजारो कार्यकर्ते काम करण्यासाठी तडफडत आहेत, लाखो कार्यकर्ते तुमच्या विचाराला बिलगून आहेत. तुमचा विचार देशानं मान्य केलाय, कार्यकर्त्यांना मान्य केलाय. त्या नवीन आणि प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याची संधी द्या. गद्दाराला गद्दाराची जागा दाखवा आणि इमानदाराला पक्षामध्ये काम करण्याची संधी द्या. शंभर आणि शंभर टक्के, हजार टक्के भारताचा पंतप्रधान निश्चित काँग्रेसचा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रामाणिकपणाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्या आणि गद्दाराला त्यांची जागा दाखवा, एवढीच राहुलजी आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ साहेब, तुम्ही नवीन आलात. महाराष्ट्रामध्ये कित्येक जिल्ह्यामध्ये स्वार्थ साधणारे नेते आहेत, जे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष एका पदावर असून सुद्धा पक्ष मजबूत करीत नसतील तर त्यांना पक्षाच्या त्या पदावरून बाजूला हटवा, नवीन जिल्हाध्यक्ष निवडा. महाराष्ट्राची सत्ता काँग्रेसच्या ताब्यात आणण्यासाठी आपण तन मन धनाने काम करावं. आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारे कार्यकर्ते हजारो लाखो आहेत, पण या महाराष्ट्रामध्ये जे जे जिल्हाध्यक्ष पक्षासाठी काम करत नाहीत, फक्त स्वार्थासाठी काम करतात, अशा जिल्हाध्यक्षाला वेळीच ओळखा, त्या जिल्हाध्यक्षाला बाजूला सारा, नवीन जिल्हाध्यक्ष निवडा, प्रामाणिक कार्यकर्त्याला काम करण्याची संधी द्या आणि दलालाला, स्वार्थी लोकांना त्याची जागा दाखवा. अशीच हर्षवर्धन सपकाळ साहेब तुमच्याकडे धाराशिवामधून विनंती आहे. आणि निश्चित महाराष्ट्राची जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या तिन्ही स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस पक्षाला भरभरून यश मिळेल अशा पद्धतीनं तुम्ही काम कराल अशी अपेक्षा आहे. आणि नवीन प्रदेश अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा आपणास राजकीय सत्ता आपल्या ताब्यात आणण्यासाठी यश येईल म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला राजकीय प्रवास अत्यंत चांगला व्हावा, तुम्ही सगळ्यांच्या करंगळीला धरून पक्ष मजबूत करावा महाराष्ट्रातला, एवढीच महाराष्ट्रातल्या जनतेची आपल्याकडून अपेक्षा आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व जुन्या काँग्रेसच्या मतदारांना अपेक्षा होती आम्हाला एक चांगला नेता मिळावा. याचा अर्थ असा नाही की नाना पटोले साहेब चांगले नव्हते असं म्हणायचं नाही, कारण नाना पटोले साहेबांनी लोकसभेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा चांगलं काम करावं. काँग्रेसच्या मतदाराचं, महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचं आणि काँग्रेसच्या प्रामाणिक कार्यकर्त्याचं स्वप्न साकार करावं. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, प्रियंका गांधी या सर्वांचे हात मजबूत करण्यासाठी आणि केंद्रामध्ये काँग्रेसचा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वजणच झटूया, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, काँग्रेसचा कार्यकर्ता तथा न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.